घटक पाहणार आहोत तो आहे उभयान्वयी अव्यय. यामध्ये उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, त्याचे कोणकोणते प्रकार आहेत आणि त्यावरचे काही सराव प्रश्न जे परीक्षेमध्ये विचारले जातात, या सर्व घटकाचा अभ्यास आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सुरुवातीला उभयान्वयी अव्यय म्हणजे काय ते समजून घेऊया. उभय म्हणजे दोन, दोन वाक्यात किंवा अधिक शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. दोन शब्द, दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. ही झाली त्याची व्याख्या. आता आपण त्याचं उदाहरण पाहूया. 1, पहाट झाली आणि रस्त्यावर माणसे धावू लागली. 2, 4 किंवा 5 मुले बसली. या दोन वाक्यामध्ये पहिल्या वाक्यामध्ये आणि या अविकारी शब्दाने दोन वाक्य जोडलेले आहेत, तर दुसऱ्या उदाहरणामध्ये 4, 5 या शब्दांना किंवा या अविकारी शब्दांना जोडले आहे, म्हणून हे दोन उभयान्वयी अव्यय आहेत. आता आपण उभयान्वयी अव्ययाचे प्रकार कोणकोणते आहेत ते समजून घेऊया. मुख्य दोन प्रकार पडतात. एक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि दुसरा आहे गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. प्रधानत्व सूचक उभयान्वयी याचे परत काही प्रकार पडतात. एक समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय, विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय, 3 न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय आणि 4 परिणाम बोधक उभयान्वयी अव्यय. तर गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे स्वरूप बोधक उभयान्वयी अव्यय, कारण बोधक उभयान्वयी अव्यय, उद्देश बोधक उभयान्वयी अव्यय आणि संकेत बोधक उभयान्वयी अव्यय असे वेगवेगळे प्रकार पडतात. आता आपण प्रथम प्रधान सूचक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय ते समजून घेऊया. या अव्ययांनी जोडलेली वाक्य एकमेकावर अवलंबून न राहता स्वतंत्र असतात. उदाहरणार्थ, प्रशांत सकाळी उठला आणि शाळेत गेला. आणि, व, अन, अथवा, किंवा, वा, परंतु, म्हणून, सबब इत्यादी शब्दांचा वापर प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययामध्ये केला जातो. आता यामधला पहिला प्रकार पाहूया, समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय. आणि, व, अन, न, नि, शिवाय, आणखी, अनेक ही अव्यये पहिल्या विधानात आणखी भर घालतात. राजाने इशारा केला अन सैन्य शत्रूवर तुटून पडले. या वाक्यामध्ये अन हे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे. यामध्ये आणि, व, अन, न, नि, शिवाय, आणखी, आणि ही अव्यये येतात आणि विशेष म्हणजे ही अव्यये पहिल्या विधानात आणखी भर घालतात. आता दुसरा प्रकार पाहूया, विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय.
अथवा, वा, किंवा, की ही विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय असून दोन्हीपैकी एकाची निवड दर्शवितात. उदाहरणार्थ, आपण चहा घेणार की कॉफी घेणार. या वाक्यामध्ये विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये विकल्पबोधक म्हणजे हे किंवा हे अशा पद्धतीचा विकल्प दिलेला असतो, हे आपण लक्षात ठेवा. पुढचा प्रकार येतो न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. पण, परंतु, परी, बाकी, किंतु, तरी ही न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय असून पहिल्या वाक्यात उणीव किंवा दोष, कमीपणा असल्याचे दर्शवितात. उदाहरण पाहूया. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. या वाक्यामध्ये परी हा शब्द न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे. पाहूया पुढचा प्रकार. पुढचा प्रकार आहे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. म्हणून, सबब, यास्तव, तेव्हा, तस्मात, अतएव ही परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. याद्वारे दुसरे वाक्य पहिल्या वाक्याचा परिणाम दाखवते. उदाहरण पाहूया. गौरीने मनापासून अभ्यास केला म्हणून तिला यश मिळाले. या वाक्यामध्ये म्हणून हा शब्द परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. आता आपण गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय समजून घेऊया. एक प्रधान वाक्य व त्यावर अवलंबून असणारे दुसरे गौण वाक्य असेल तर त्यास गौणत्वदर्शक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, पोलिसाने चोरास पकडले कारण त्याने चोरी केली होती. आता यामधला पहिला प्रकार पाहूया, स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय. या अव्ययावरून प्रधान वाक्यांचे स्वरूप गौण वाक्यावरून समजते. उदाहरणार्थ, म्हणजे की, म्हणून, जे या शब्दांचा वापर स्वरूपबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये केला जातो. 2 डझन म्हणजे 24 वस्तू. या वाक्यामध्ये म्हणजे हा शब्द स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय आहे. पाहूया पुढचा प्रकार, कारणबोधक उभयान्वयी अव्यय. कारण, का, की ही कारणबोधक उभयान्वयी अव्यय असून यामुळे प्रधान वाक्याचे कारण हे गौण वाक्य असते हे समजते. उदाहरण, मला माझ्या देशाचा अभिमान वाटतो कारण का की ही माझी मायभूमी आहे. या वाक्यामध्ये का की हे अविकारी शब्द कारणबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. पुढचा प्रकार आहे उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय. म्हणून, सबब, यास्तव, कारण की ही उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय असून याद्वारे गौण वाक्य हे प्रधान वाक्याचा उद्देश किंवा हेतू दर्शवते. उदाहरणार्थ, त्याला नोकरी मिळावी म्हणून तो शहरात राहायला आला. या वाक्यामध्ये म्हणून हा उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय आहे.
पाहूया पुढचा प्रकार, संकेतबोधक उभयान्वयी अव्यय. संकेत या शब्दाचा अर्थ अट असा असून जर तर, जरी तरी, ज्याला त्याला, म्हणजे, की ही संकेतबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. उदाहरणार्थ, गरजेल तो पडेल काय या वाक्यामध्ये तो हा शब्द संकेतबोधक उभयान्वयी अव्यय आहे. अशा पद्धतीने आपण उभयान्वयी अव्यय आणि त्याचे प्रकार पाहिले. आता या घटकावरती वेगवेगळ्या परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात ते आपण थोडक्यात पाहूया. पहिला प्रश्न, अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. तुला ज्ञान हवे की धन हवे? आणि यासाठी पर्याय आहेत समुच्चय बोधक, विकल्प बोधक, न्यूनत्व बोधक की परिणाम बोधक. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे विकल्प बोधक. ज्ञान किंवा धन या दोन्हीपैकी कोणतं हवं असा विकल्प दिलेला आहे, म्हणून हा विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय आहे. पाहूया दुसरा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या वाक्यात उभयान्वयी अव्यय आलेले नाही? 1. त्याने खूप अभ्यास केला म्हणून त्याला यश मिळाले. मग निघाला आणि पाऊस सुरू झाला. सूर्य मावळल्यानंतर पक्षी घरट्यात परतले. 1 तास म्हणजे 60 मिनिटे. या चार वाक्यापैकी कोणत्या वाक्यामध्ये उभयान्वयी अव्यय आलेलं नाही? आणि याचं उत्तर आहे सूर्य मावळल्यानंतर पक्षी घरट्यात आले, घरट्यात परतले या वाक्यामध्ये उभयान्वयी अव्यय नाही. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, समान गुणधर्माचे जातीचे शब्द एकापुढे एक असे दोन किंवा त्याहून अधिक आल्यास अंतिम शब्दापूर्वी डॅश डॅश अव्यय असते. 1. शब्दयोगी अव्यय, 2. उभयान्वयी अव्यय, 3. केवल प्रयोगी अव्यय की 4. क्रियाविशेषण अव्यय. आणि याचं उत्तर आहे उभयान्वयी अव्यय. आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच याची व्याख्या पाहिली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा, पाऊस कमी पडला बाकी सर्व ठीक आहे. अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. 1. न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय, परिणामबोधक, विकल्पबोधक की समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. प्रश्न पाचवा, खालील विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचा गट कोणता ते ओळखायचा आहे. पहिला गट आहे व शिवाय आणि आणखी, ब अथवा किंवा की वा, तिसरा गट आहे किंवा पण बाकी परंतु आणि चौथा गट आहे म्हणून यास्तव सबब अतएव. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे अथवा किंवा की वा हा गट विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचा आहे. प्रश्न सहावा, खालीलपैकी उभयान्वयी अव्ययी वाक्याचा पर्याय कोणता? 1, त्याच्याजवळ पुस्तक आहे. 2, औषधाचे परिणाम नंतर दिसले. 3, महेश सावकाश चालतो. 4, देह जाओ अथवा राहो. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर ड, 4, देह जाओ अथवा राहो हे उभयान्वयी अव्ययाचं वाक्य आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा, बाका प्रसंग आलाच तर कोणी डगमगू नये या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा किंवा कोणता? यासाठी पर्याय आहेत स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय, कारणबोधक, संकेतबोधक की उद्देशबोधक. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 3, संकेतबोधक उभयान्वयी अव्यय. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा, पैसा आला की माणुसकी संपलीच या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा पर्याय कोणता? यासाठी पर्याय 1 स्वरूपबोधक, 2 कारणबोधक, 3 संकेतबोधक की 4 परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न नववा, खालीलपैकी न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय असलेला पर्याय कोणता? 1 अथवा, 2 आणि 3 बाकी आणि 4 म्हणून. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे बाकी हा शब्द न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे. आता प्रश्न दहावा, हा प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी आपणास संपत्ती हवी की सुख हवे अधोरेखित शब्दाचा उभयान्वयी प्रकार ओळखा. यासाठी पर्याय आहेत समुच्चय बोधक, विकल्प बोधक, न्यूनत्व बोधक की परिणाम बोधक उभयान्वयी अव्यय. या प्रश्नाचं उत्तर मला या व्हिडिओच्या खाली आपण कमेंट करून कळवायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ नियमितपणे मिळवण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. आणि हो मित्रांनो, या अगोदरचे व्हिडिओ आपण स्क्रीनवर आलेल्या चित्रावरती क्लिक करून पाहू शकता. तेव्हा भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये.